कांदा मोळा भाजी अवघी विठाई माझी हा संत विचार देणारे संत सावता महाराज यांचा उद्या सातशे एकोणतीसावा स्मृतिदिन सोहळा संपूर्ण भारतभर तसेच महाराष्ट्र, पुणे, हडपसर या ठिकाणी सोहळा उद्या संपन्न होत आहे. तीर्थक्षेत्र अरण ते मोशी या प्रवासादरम्यान आपण संत नागेश्वर मंडळ दरवर्षी ज्योत यात्रा काढत असतं. यंदा त्यांचं एकोणतीसावं वर्ष होत आहे. या ज्योतीचे हडपसर या ठिकाणी आगमन झाले. त्या
आज आम्हाला ही संत ज्योत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त आम्ही आरणगाव ते मुळशी अशी आणत असतो. ही ज्योत सुरुवातीला आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सुरुवात केली, म्हणजे आज एकोणतीस वर्ष जवळजवळ आज आम्हाला या ठिकाणी झालेले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी सावता महाराज मंदिर हडपसर या ठिकाणी थांबून आपल्या ज्योतचं स्वागत होत असतं. त्यानंतर मोशी गावामध्ये गेल्यानंतर सावता मा नागेश्वर महाराज मंदिरामध्ये त्या ठिकाणी ज्योतचं स्वागत होतं. त्यानंतर तिथून अ, सावतामाळी नगर या ठिकाणी अ, भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो, अ, भजनाचा कार्यक्रम असतो, कीर्तनाचा कार्यक्रम असतो, त्यानंतर महाप्रसाद असतो. अशा प्र- प्रमाणे याची रूपरेषा असते कार्यक्रमाची.
जय जय रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी एकोणतीस वर्षाच्या परंपरेला अनुसरून नागेश्वर मित्रमंडळ मोशी यांच्या वतीनं जी ज्योत पंढरपूर ते आरण आणि आरण ते मोशी अशी ज्योत जात असते दरवर्षीप्रमाणे, या गोष्टीला एकोणतीस वर्ष झालेली आहेत. त्यांनी नागेश्वर मित्रमंडळाने ही ज्योत चालू केलेलं. या ज्योतीचं आज आपल्या हडपसर नगरीमध्ये संत सावता महाराज मंदिरामध्ये अतिशय जोशात आणि जल्लोषात हडपसर ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी ज्योतीचं स्वागत करत असताना हडपसर पंचक्रोशीतील अनेक नागरिक उपस्थित होते. या ज्योतीसोबत मोशी, आळंदी, देहू, चिखली, चरवली या भागातील भक्तगण देखील भरपूर प्रमाणात उपस्थित होते. या ज्योतीचं हडपसर भागाप्रमाणे हडपसर भागात दरवर्षीप्रमाणे संत सावता महाराज मंदिर येथे स्वागत झालं. या स्वागतासाठी या भागातील सामाजिक कार्यकर्ते माऊली राऊत हे नेहमीच हिरिरीने भाग घेत असतात. ते
आरण ते मोशी नागेश्वर म- मित्र मंडळाची जे ज्योत आणली होती त्याचं हडपसर पंचक्रोशीमध्ये सर्व ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत केले आहे. यांचे एकोणतीस वर्षे पूर्ण झालेले आहेत. या दरवर्षी सालाबादप्रमाणे मी त्यांची सेवा माझ्या हातून जेवढी करता येईल तेवढी करत असतो. याही वर्षी केलेली आहे आणि इथून पुढे करतही राहणार आहे.